जलालदाभा येथे बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. औंढा नागनाथ तालुक्यातील जलालदाभा येथे 30 नोव्हेंबर रविवार रोजी दुपारी 3:30 वाजता क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेची व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची गावाच्या प्रमुख मार्गाने भव्य मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पारंपरिक आदिवासी नृत्य सादर केले. यावेळी समाजबांधव, ग्रामस्थ, महिला या मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी होत्या. कार्यक्रमास माजी आमदार संतोष टारफे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणाजी बेले, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सतीश पाचपुते, गावचे सरपंच सुदामराव खोकले, ज्ञानेश्वर घुगे, भगवान मस्के, अमोल मांडे, गजानन मुकाडे यांनी उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. यावेळी रत्नाकर शेळके, शिवाजी पोले, पांडुरंग मेटकर, रामचंद्र बेले, मारुती बेले, विलास ठोंबरे, कैलास बेले, शामराव गारोळे, रमेश खोकले, सचिन खंदारे, नवनाथ डाकोरे, प्रभाकर बेले, मोईन शेख, रवी डुकरे, दत्ताव ठोंबरे, सविता बेले, मीनाक्षी जमदाडे, साहेबराव काशिदे, दिगंबर राठोड यांच्यासह ग्रामस्थांची यावेळी उपस्थिती होती. माजी आमदार डॉक्टर संतोषराव टारफे यांचा ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीसाठी सरपंच सुदामराव खोकले यांच्यासह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.